शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या हळद प्लॉटमध्ये व्हिडिओ घेण्यासाठी आलो. व्हिडिओ घेण्यामागचं कारण, आपण 4 दिवसा अगोदर आपल्या गावातल्या एका प्लॉटमध्ये व्हिडिओ घेण्यासाठी गेलो होतो. त्यामध्ये आपण कंदसडीचा प्रादुर्भाव कसा राहते आणि त्यावर काय पर्याय करायला पाहिजे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि त्यामध्ये हे पण सांगितलं होतं की कंदसड येऊ नये यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे. मित्रांनो, आपण या प्लॉटला एक सव्वा महिन्या अगोदर, जवळपास 40 दिवसा अगोदर ट्रायकोडर्मा अधिक सुडोमोनस याची ड्रिचिंग घेतली होती. त्यानंतर पुन्हा सतत पाऊस होता आणि आपण त्या व्हिडिओमध्ये पुन्हा सांगितलं होतं की समोर एका महिन्यानंतर आपल्याला पुन्हा याच्यामध्ये सुडो अधिक बॅसिलसचा वापर करायचा आहे. मित्रांनो, बॅसिलस सबटायलिस आणि सुडोमोनस याचीच ड्रिचिंग का, रासायनिक ड्रिचिंग का करायची नाही, जैविकच ड्रिचिंग का करायची, याबद्दल आज तुम्हाला 5 मिनिटात माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. जैविक प्रक्रिया चांगली की रासायनिक प्रक्रिया चांगली? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपला व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल. कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून समोरचं शेड्यूल तुम्हाला पाहता येईल. आता आपण आजच्या आपल्या महत्त्वाच्या विषयावर पाहू. आपण आज आपल्या शेतामध्ये काय ड्रिचिंग केली, त्यामध्ये काय औषधं घेतली त्याबद्दलही थोडंफार बोलणार आहोत आणि जैविक प्रक्रिया की रासायनिक प्रक्रिया याबद्दल सुद्धा थोडीफार चर्चा करणार आहोत.
आजच्या परिस्थितीमध्ये बाजारात पाहिलं तर हजारो कंपन्यांचे हजारो केमिकल फंगिसाईड उपलब्ध आहेत. प्रत्येक औषधावर सांगितलं जाते हे औषध 1 नंबर आहे, 2 नंबर आहे असं कोणतीच कंपनी म्हणत नाही. पण खरं आहे का? प्रत्येक वेळी बुरशी करपा आला की आपण एक नवीन केमिकल वापरतो, आपलं पीक बरं होईपर्यंत वाट पाहतो. पण हे सगळं करत असताना मातीचं काय होतं, पिकांच्या मुळांचं काय होतं आणि सर्वात महत्त्वाचं आपलं आरोग्य याचं काय होतं? म्हणूनच आपण एक गोष्ट स्पष्टपणे समजून घेतली पाहिजे, केमिकल ही गरज आहे पण जैविक हे भविष्य आहे. आणि जर जैविक फंगिसाईड योग्य प्रकारे काम करत असेल तर ते आपल्या शेतीसाठी वरदान ठरू शकते. आज आपण अशाच एका जैविक फंगिसाईडबद्दल बोलणार आहोत ज्याचं नाव आहे बॅसिलस सबटिलिस. आपण can bayosis कंपनीचं milastin k या नावानं आणलेलं आहे. हे केवळ बुरशीवर काम करत नाही तर झाडांच्या मुळांशी नातंसुद्धा घट्ट करतं. पण पुन्हा एक प्रश्न निर्माण होतो, जर हे जैविक उत्पादन एवढे चांगले असेल तर आपण केमिकल फंगिसाईडचा वापर का करतो? या प्रश्नाचं उत्तर पाहू. मित्रांनो, केमिकल फंगिसाईडचा वापर आपण का करतो? कारण ते लवकर आणि जोरात परिणाम देतात. कुठलाही रोग आला की दुकानात जाऊन सांगायचं, ते आपल्याला 2-3 प्रकारचे औषधं देतात, ते आणायचे, डबा फोडून वापर चालू करायचा आणि दुसऱ्याच दिवशी आपल्याला आपलं पीक बरं दिसायला लागतं.
आणि तशी आपली पीक पण चांगली दिसतात. काही वेळा हा तात्पुरता पर्याय उपयोगी पण पडतो. खास करून ज्यावेळेस जेव्हा रोग जास्त प्रमाणात असतो तेव्हा झाड वाचवण्यासाठी पटकन उपाय करावाच लागतो. पण यामध्ये एक धोका आहे. तुम्ही पाहिलं असेल, तेच ते केमिकल वारंवार वापरल्यावर त्याचा परिणाम कमी होतो. असं का? कारण बुरशीसुद्धा शिकत असते, ती त्या औषधाला ओळखायला लागते आणि हळूहळू त्यावर उपाययोजना तयार करत असते. त्यामुळे महत्त्वाचं काय होतं? उत्पादन खर्च वाढतो, केमिकलचा डोस वाढतो, जमिनीचं आरोग्य बिघडतं आणि शेवटी आपलं उत्पन्न कमी होते. एकीकडे आपण झाडांचा आजार बरा करत असतो आणि दुसरीकडे आपण त्याला दुसऱ्या आजाराचं आमंत्रण देत असतो. मग उपाय काय करायचा? केमिकल बंद करायचं का? नाही. मी म्हणतो वापर करा, पण तो वापर संतुलित असला पाहिजे. जिथं रोग जास्त प्रमाणात दिसत आहे तिथं पहिले केमिकलचा वापर करा, पण दररोजच्या संरक्षणासाठी जैविक मार्ग निवडा. याचं कारण जैविक घटक रोग थांबवत नाही, तर ते रोग तुमच्या पिकात येऊच देत नाही. याचं उत्तम उदाहरण तुम्ही पाहत असलेला माझा पीक. मित्रांनो, मिलॅस्टिन के हे नाव तुम्ही ऐकलं असेल, पण हे काय आहे? हे एक जिवंत सूक्ष्मजीव म्हणजेच बॅक्टेरिया आहे. याला आपण सूक्ष्म म्हणत आहोत, पण हे खूप शक्तिशाली मित्र आहे. हे बॅक्टेरिया झाडांच्या मुळांशी आणि पानावर राहतात आणि पूर्ण झाडांना बुरशीपासून संरक्षण देतात. याचं काम एकदम आपल्या शेतातल्या गड्यासारखं असते. जेव्हा बुरशीचा धोका येतो तेव्हा ते सतर्क होतात आणि बुरशींना थांबवून ठेवते. सबटॅलिस म्हणजेच मिलॅस्टिन के हे काम कसं करते ते पाहू. हे बॅक्टेरिया सर्फेक्टिन, फंजेशियन यासारखी नैसर्गिक औषधं तयार करतात, जी डायरेक्ट बुरशीच्या पेशींना फोडण्याचं काम करतात. हे बॅक्टेरिया मुळावर आधी वस्ती तयार करतात, त्यामुळे बुरशीला तिथे जागाच मिळत नाही. झाडांच्या प्रतिकार शक्तीला चालना देतात. ISR म्हणजेच झाडात नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, जेणेकरून झाड आपलं संरक्षण स्वतः करू शकेल आणि बुरशीच्या बाहेरील संरचनेवर हल्ला करून तिला नष्ट करतात. मिलॅस्टिन के हे बुरशीला मारतंसुद्धा आणि पुन्हा येऊ नये याची काळजीसुद्धा घेते. या बॅक्टेरियाचं खास म्हणजे झाडाला आजार आल्यावर विलाज पण करते आणि आजार येऊ नये म्हणून देखील काळजी करत असते. मित्रांनो, बऱ्याच जणांना वाटतं की मिलॅस्टिन के म्हणजेच बॅसिलस सबटॅलिस हे उत्पादन फक्त ड्रिचिंग किंवा आळवणीसाठीच चालते, पण ही अर्धवट माहिती आहे. हे उत्पादन जमिनी काम तर करतेच, तसंच फवारणीद्वारे झाडांच्या पानावर, खोडावर, फुलावर सुद्धा बुरशी नियंत्रित करते. फवारणीद्वारे मिलॅस्टिन के झाडाच्या पृष्ठभागावर बसते आणि तिथे बुरशीची बीज अंकुर येऊ नये म्हणून नैसर्गिक संरक्षण कवच तयार करते.
हे कसं शक्य आहे? जेव्हा तुम्ही मिलॅस्टिन केची फवारणी करता तेव्हा मिलॅस्टिन केमधील स्पोर्स झाडांच्या पानावर शिरावतो. ते अँटी फंगल कंपाऊंड तयार करतात जे बुरशीला पानावर वाढू देत नाही. आता त्याचे फायदे थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो. फवारणीद्वारे बुरशीच्या पृष्ठभागावर डायरेक्ट परिणाम करतात. कोणतीही फायटोटॉक्सिटी होत नाही. अन्न पिकावर सुरक्षित आहे. पीक चांगलं दिसते आणि रिझल्टही जास्त दिवस टिकून राहतो. आता काही जण असं म्हणतील की हे तर जीव बॅक्टेरिया आहेत, फवारणी केली तर मरणार नाहीत का? उत्तर आहे नाही. हे अगोदर सांगितल्याप्रमाणे स्पोर्स स्वरूपात असतं आणि त्याची संरचना मजबूत असते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, फवारणी ही सकाळी किंवा संध्याकाळी करा. सूर्याच्या प्रखर उन्हात फवारणी टाळा. आता बऱ्याच शेतकऱ्यांना एक प्रश्न नक्की पडला असेल, हे एवढं चांगलं फंगीसाईड असेल तर आपण रासायनिक औषधाबरोबर वापरू शकतो का? तर त्याचं उत्तर आहे हो, वापरू शकतो, पण काळजीपूर्वक. म्हणजे सर्वसामान्य कीटकनाशकाबरोबर जसे इमिडाक्लोप्रिड, थायमेथॉक्झॉम यासारख्या कीटकनाशकाबरोबर आपण ते वापरू शकतो. जैविक औषधाबरोबर जसे की नीम, बिवेरिया, मेटारायझ यांच्यासोबत पण त्याचा वापर करू शकतो. ॲमिनो ॲसिड, सेंद्रिय टॉनिक, मायक्रोन्यूटन्स यांच्यासोबतसुद्धा आपण याचा वापर करू शकतो. आता आपण पाहू हे कशासोबत मिसळू नये किंवा कशासोबत याचा वापर करू नये. कॉपर आधारित जे काही फंगीसाईड आहेत जसं copper oxychloride, Bordeaux mixture, antibiotic जसं स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट असेल यासोबत किंवा अतिशय ॲसिडिक किंवा अल्कालाईन उत्पादने जे जे असतील त्यासोबत याचा म्हणजेच बॅसिलस सबटायलिस म्हणजेच मिलॅस्टिन केचा वापर करू नये. त्याच्या स्पोर्सला ते मारून टाकतात, त्यामुळे त्याचा काहीच उपयोग राहत नाही. वापरताना कशी काळजी घेतली पाहिजे? जर रासायनिक फंगीसाईड द्यायची असेल तर मिलॅस्टिन के हे 3-4 दिवस आधी किंवा नंतर द्या. सकाळी किंवा संध्याकाळी फवारणी करा. सूर्यप्रकाशात जिवंत स्पोर्स मरू शकतात. जैविक आणि रासायनिक या दोघांचं योग्य संतुलन ठेवलं तर तुम्ही तुमच्या शेतात 100% उत्पन्नात वाढ कराल आणि जमिनीचं आरोग्यही टिकून ठेवाल. बॅसिलस सबटिलिस म्हणजेच मिलॅस्टिन के हे योग्य वापर करत राहिले तर हे फक्त उत्पादन नाही तर ते तुमचं पीक संरक्षण शस्त्रसुद्धा ठरू शकते. मित्रांनो, आता आपण पाहूया मिलॅस्टिन के वापरताना नेमकं प्रमाण त्याचं काय असावं आणि त्याचा योग्य वापर कसा करावा. कारण उत्पादन चांगलं असेल आणि त्याचा वापर बरोबर नसेल तर त्याचा अपेक्षित परिणाम मिळत नाही.
फवारणीसाठी सुडो 5 ग्राम प्रति लिटर, मिलॅस्टिन के 2 मिली प्रति लिटर. हळद पिकावर वापरताना सिलिकॉन स्टिकर अवश्य वापरा. आणि ड्रिचिंगसाठी म्हणजेच आळवणीसाठी सुडो 1 किलो, मिलॅस्टिन के 500 मिली, 200 ते 250 लिटर पाणी घ्या आणि 1 एकरमध्ये ड्रिचिंग करा किंवा ड्रीपने द्या. मित्रांनो, जैविक पद्धतीचा वापर करणे म्हणजे फक्त बुरशी नियंत्रण करणे नाही, तर आपल्या शेतीचं भविष्य सुरक्षित करणे आहे. योग्य प्रमाणात, योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने वापरलं तर हे बॅक्टेरिया तुम्हाला देखील एक मजबूत, निरोगी, टिकाऊ पीक देईल.